तुम्ही बघू शकता, M H nine A P one two zero हे फॅन्सी नंबर आहे आणि नंबर तर पूर्ण नाही आहे. असेल तर झिरो नाईन ए टी किंवा वन टू झिरो आणि पुढे काही नंबर नाही आहे. मतलब म्हणजे तर अर्धा नंबर टाकलाय, हेल्मेट नाही घातलंय आणि लोगो पोलिसाचा आहे गाडीला. म्हणजे तुम्ही बघत असाल, पोलीस ते स्वतः जे आहेत ते नियम तोडतात आणि फाईन जो आहे तो दुसऱ्याकडनं गोळा करतात. ते बघू शकता तुम्ही, M H nine A P one two zero, अर्धा नंबर, विदाऊट हेल्मेट आणि पोलिसांचा लोगो, बिनधास्त असं चाललेलं आहे. जाऊ दे, स्वतः तरी पहिला सर्व नियम पाळावे, पण नंतर इतरांकडून जो आहे फाईन गोळा करावा. त्यांच्यासाठी नियम नाहीत का? मिरर बघितलं तर मिरर फॅन्सी आहेत. हे मिरर हे लोकल बाजारातून घेतलेले बघू शकता तुम्ही. हे जर दुसरे कोणी जर लावले तर त्यांना पण फाईन बसतो, पण यांना फाईन नाही, यांना कोण अडवणार नाही. का? कारण हे पोलीस स्टाफ आहे. ठीक आहे, बघा, व्हिडिओ शेअर करा, पोहोचू दे त्यांच्यापर्यंत. Bye bye.